बरीचशी मुलं तिखट खात नाहीत, तर त्यांच्यासाठी सपक काहीतरी बनवावं लागतं. मग मोठ्यांसाठी वेगळं, लहानांसाठी वेगळं, असं थोडंसं किचकट प्रोसेस तयार होते बायकांसाठी. मी कशी करते तर त्याप्रमाणे तुम्ही थोडंसं भाज्या बनवून बघा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल जरा स्वयंपाक बनवायला. माझा पण मुलगा आहे, तो जास्त तिखट खात नाही, तर त्यासाठी आज आपण आळूची भाजी बनवणार आहोत. म्हणजे चमकुऱ्याची पानं जी आहेत त्यांच्या वड्याची भाजी बनवणार आहे, की एकाच फोडणीतून तिखट आणि फिक्की दोन्ही पण भाज्या आपण बनवणार आहोत. त्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी. घरातल्याच कंपाऊंडमध्ये झाडं लावलेले आहेत, तर मी पानं तोडून घेऊन त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. सोबतच आपण पिठामध्ये टाकण्यासाठी मी इथे लसण घेतलेला आहे आणि तुमच्याकडे जिरे पावडर नसेल तर तुम्ही जिरे टाका साबित. माझ्याकडे जिरे पावडर आहे तर मी जिरे पावडर टाकणार आहे. आणि यामध्ये थोडासा ओवा टाकला आहे. ओवा नक्कीच टाका, कारण लहान मुलांना थोडंसं पचनासाठी प्रॉब्लेम काही होत नाही, पटकन पचण्यास मदत होते, लहान असो मोठे असो. तर आपण आता ओवा आणि लसण कुच कुटलेला आहे, ते कुटून या पिठामध्ये टाकलेलं आहे. तर पीठ मी जवळपास एक वाटी घेतलेलं आहे, छोटी एक वाटी पीठ घेतलं आहे. चार पानं होते माझ्याकडे मोठे, त्यासाठी हळद, काळा मसाला, लाल तिखट, जिरे पावडर, मीठ असं टाकून आपण यामध्ये आता याला अगोदर स सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे. पुन्हा त्यामध्ये बेकिंग सोडा टाकलेला आहे. बेकिंग सोडा टाकून आपण आता यामध्ये पाणी टाकून मिक्स करणार. जवळपास मला एक ग्लास एक ग्लासला पण थोडंसं कमी असं पाणी लागलं. बॅटर हे अशा प्रकारे तयार करायचे, जास्त पातळ करायचं नाही आहे. हे काय असं दा झालं पाहिजे, घट्टसर पण नाही, जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम बॅटर तयार करायचे. तर बॅटर तयार होईपर्यंत इकडं पाणी उकळले. आता हे उकळले पाणी तर आपण पटकन या जे पानं आहेत त्याला पीठ लावून घ्यायचे. जवळपास ह्याच्या सगळ्यात आधी दांड्या ज्या आहेत ते कट करून घ्यायच्या आहेत आणि दांड्या कट करून घेतल्यानंतर आता ह्याला आपण पीठ लावून घेणार आहोत. तर पीठ थोडंसं जाडसरच लावायचे, कारण हे जे पानं आहेत ना थोडे चरकतात, तर लहान मुलांना खायला ना तो खात नाही, जरा घशामध्ये चरकल्यासारखं होतं. त्यासाठी दुसरी एक ट्रिक आहे, ती तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. पण सध्या आता अशी पानं करणार आहोत ना आपण, तर थोडंसं पीठ जाडसर लावून घ्या, म्हणजे पानं लहान मुलांना खाते वेळेस लहान असो मोठे असो चरकणार नाहीत. तर या अशा पद्धतीने आपल्याला पानं लावून घ्यायचेत आणि आता हे एक एक पान करून मी या चाळणीमध्ये ठेवणार आहे. सगळ्यालाच असं पीठ लावून घेऊन व्यवस्थित असं गोल करून ठेवायचे. आणि मी मुद्दामूनच ना थोडंसं उलट्या साईडने पान लावले, म्हणजे स नंतरच्या वेळेला जेव्हा तयार होतील हे शिजून त्यावेळेला याचा कलर खूप छान होतो, म्हणजे हिरवा असाच राहतो. आणि त्याचबरोबर हे पानं जे आहेत ना आपल्याला दहा मिनिट शिजवून घ्यायचे, दहा ते बारा मिनिट तरी शिजवायचे, कारण पीठ आहे, पीठ चांगलं शिजलं पाहिजे. दहा मिनिटामध्ये कसलंही पीठ चांगलं शिजतं. दहा मिनिट शिजवण्याचं कारण हेच आहे की आपण ते वड्या तशाच कट करून खाऊ शकतो किंवा तशा आपण फोडणीला सुद्धा वापरू शकतो. पानांच्या उलट्या दिशेने पीठ लावल्यामुळे याचा कलर किती छान आलाय पहा, हिरवा असा कलर आलेला आहे वड्यांना. त्यासाठी तर फोडणीसाठी आपण घेतलेला आहे कांदा, टोमॅटो. तर आता ही पानं जे झालेत थंड झालेत आणि थंड झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे याला कट करून घ्यायचे. तर आपल्याला ग्रेव्ही बनवायची, जास्त पातळ बनवायची नाही आहे आपल्याला, तशी भाजी बनवणार आहे.
तर ते कट करून घेतल्यानंतर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी एका साईडला पाणी पण उकळत ठेवलेलं आहे, जे की मी ग्रेव्हीसाठी यूज करणार आहे. आणि हे जे पीठ उरलं, माझं जे पीठ उरलं होतं पानाला लावून तेच पीठ आहे. आता दोन चमचे उरलं होतं तर त्याला पाणी टाकून मी त्याचे त्याचा ग्रेव्हीसाठी वापर करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हे जे पानं कट करून घेतले होते त्याला छान तळून घेते. त्यासाठी मी कढईमध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे आणि त्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आणि गरम झाल्यानंतर आपल्याला छान अशा लाल होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्यात. आता ह्या वड्या तळून तयार आहेत. आपण लगेचच फोडणीसाठी अर्धा पळी तेल घातले, त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली, त्यानंतर टाकले थोडंसं हिंग, लगेच जिरे टाकून घेतले आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून छान असं परतून घेतले. त्यानंतर टाकले कांदा, कांदा टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. कांदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून त्याला व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. आता कांदा थोडासा लाल होऊ द्यायचा आहे, छान लाल झालेला आहे. आता या स्टेजला आपण टोमॅटो घातलेले आहे. टोमॅटो पण छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. तर सगळ्यात आधी हळद टाकली, काळा मसाला, थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आणि लगेच थोडंसं मीठ पण टाकणार आहोत. आपण झाकण लावून थोडं दोन मिनिट शिजवणार आहोत. व्यवस्थित शिजल्यानंतर यामध्ये मी जे ग्रेव्हीसाठी पीठ ठेवलेलं होतं ते टाकून घेणार आहे. ते टाकून आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता हे पीठ असल्यामुळे आपल्याला ह्याला झाकण असं बंद करून दोन मिनिट तरी शिजवून घ्यायचे. तर ते पीठ शिजलेलं आहे. पीठ शिजल्यानंतर आता आपल्याला यात गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचे. चवीपुरतं मीठसुद्धा घालायचे आपल्याला टेस्ट करून. आणि या स्टेजला थोडंसं उकळल्यानंतर त्यानंतर याला कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर त्यामध्ये आपण तळलेल्या वड्या टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण याला ना थोडं पाच मिनिट आणखीन शिजवून घेणार आहोत व्यवस्थित. म्हणजे ह्या ज्या वड्या ज्या आपण तळलेल्या आहेत त्यामध्ये ग्रेव्ही थोडीशी मिक्स झाली पाहिजे, मध्येपर्यंत गेली पाहिजे यासाठी. आता ही आपली फिक्की भाजी तयार झालेली आहे. म्हणजे लहान मुलांसाठी आता आपण काढून घेऊ शकतात. मी तशी काढून घेते. एक वाटी त्या आदित्यसाठी भाजी काढून ठेवलेली आहे. काढल्यानंतर मी यामध्ये लाल मिरची टाकत आहे. लाल मिरचीमध्ये आम्हाला खूप आवडते, तर आम्ही लाल मिरचीचा वापर करतो. तुम्हाला आवडल्यास तुम्ही काळा मसाला पण टाकू शकतात. तर आता ही काढलेली फिक्की भाजी म्हणजे एकाच फोडणीतून आपण लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी पण दोन वेगवेगळ्या भाज्या तयार करू शकतात. प्लेट लावून घेते. यांच्यासाठी भाकरीची प्लेट लावलेली आहे, यांना भाकर आवडते, आणि आदित्यसाठी चपातीची प्लेट लावलेली आहे. चला तर मग सगळे या जेवण करायला.